वर्धा नदीवरील पुलगाव आणि विटाळाला जोडणारा छोटा पुलाच्या नावाने ओळखला जाणारा पूल मागील कित्येक वर्षापासून नादुरुस्त अवस्थेत असून लोकांना आपला जीव धोक्यात टाकून त्यावरून मंगरूळ, विटाळा, झाडगाव, झाडा, ओपनाथ, चिंचोली येथील गावकरी, शेतकरी, मजदूर वर्गाला येणे जाणे करावे लागते. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्ता पूर्ण बंद केल्यामुळे लहान वाहन सुद्धा जाऊ शकत नाही. त्यामुळे येथील लोकांना 4 किलोमीटर फिरून नागपूर अमरावती मार्गावरून जावे लागते. त्यात वेळेचा आणि पैशाचा अपव्यय होतो. जर बंद केलेला कॉटन मार्केट जवळ असलेला मार्ग 3 दिवसात पूर्ववत केला नाही तर शिवसेना मोठे आंदोलन करेल असे पुलगाव पोलीस निरीक्षक आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला दिलेल्या निवेदनामध्ये जिल्हा अध्यक्ष आशिष पांडे यांनी सुचवले आहे. निवेदन देताना आशिष पांडे, जिल्हा अध्यक्षसह ॲडव्होकेट विद्याधर मातने, नितीन तुर्के, सुधीर काकडे, विशाल चौधरी, संदीप सिग्नपुरे, प्रफुल्ल कुमरे, सर्वेश धाबेकर, नरेश सिंह ठाकूर आदी अनेक शिवसैनिक उपस्थित होते.
विटाळा आणि पुलगाव शिवसेना शहर शाखेच्या वतीने या BNC सार्वजनिक बांधकाम विभागाला आम्ही निवेदन दिलं. त्या निवेदनाचं कारण असंच आहे का प्रमुख रस्ता आहे अमरावती आणि वर्धा जिल्ह्याला जोड रस्ता, त्या रस्त्याचा बंद करण्याचं काम आता चालू आहे. नागरिकांना भरपूर त्रास होणार आहे. आम्ही या शिवसेनेच्या माध्यमातून 3 दिवसाचा वेळ या निवेदनामार्फत त्यांना दिला आहे. आमचं 3 दिवसात प्रशासनाने हा तोडगा काढून दिला पाहिजे की नागरिकांना खूप त्रास होणार आहे. शेतकरी बांधव असो की नागरिक असो किंवा विद्यार्थी असो, सगळ्यांना पुलगाव आणि पुलगावकरांना शेती करण्याकरता अमरावती जिल्ह्याला जावं लागतं. तर शिवसेना आता आपल्या पद्धतीनं 3 दिवसाच्या नंतर आमचा तोडगा निघाला तर आंदोलन करेल. वेळ पडली तर शिवसेना ज्या पद्धतीने करायचं तर शिवसेनेची जे पद्धत आहे त्या पद्धतीने रस्त्यावर उतरेल. जय महाराष्ट्र.
अश्विन शहा, vidarbha news, Pulgaon.